शेगाव तालुक्यातील बोंडगाव व परिसरातील चौदा गावांमध्ये केस गळतीनंतर आता नखगळतीचे रुग्णही समोर येत असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आतापर्यंत जवळपास शंभर रुग्णांची नोंद झाली असून आरोग्य यंत्रणांवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या प्रकाराकडे गांभीर्याने लक्ष देत I C M आरसह विविध आरोग्य विभागांनी गावात भेटी देत नमुने गोळा केले. मात्र तीन महिन्यांचा कालावधी उलटूनही सेलेनियम कोणत्या अन्नपदार्थांमध्ये आढळते याचा ठोस अहवाल अद्याप जाहीर झालेला नाही. परिणामी उपचार प्रक्रियेस विलंब होत आहे. दरम्यान या परिस्थितीत वाढती टीका लक्षात घेता केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री तथा बुलढाणा जिल्ह्याचे खासदार प्रतापराव जाधव यांनी व्हिडिओद्वारे माहिती दिली. त्यांनी या प्रकारामागे वाढलेले सेलेनियमच कारणीभूत असल्याचे सांगितले. मात्र नागरिकांची मागणी आहे की सेलेनियम कोणत्या अन्नपदार्थात आहे याची माहिती लवकरात लवकर जाहीर करण्यात यावी.
मागच्या काही एक मै एक दीड महिन्यापूर्वी आपल्या बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव आणि खामगाव तालुक्यातील काही गावामध्ये जो केस गळतीचा प्रकार त्या ठिकाणी समोर आला, त्यावेळेस या ठिकाणी I C M R असेल, अनेक त्या ठिकाणी डॉक्टर मंडळी, तज्ज्ञ मंडळी पाठवून त्याच्यावर त्या ठिकाणी कशामुळं हा रोग होतो याचं निदान त्यावेळेस करण्यात आलं होतं आणि सेलेनियम शरीरात वाढल्यामुळं अशा प्रकारची केस गळती होऊ शकते असा निष्कर्ष त्या ठिकाणी समोर आला होता. पण पुन्हा आता त्या लोकांची केस गळती संपूर्णतः जवळपास थांबलेली आहे, पण आता त्यांच्या नखांना इजा व्हायला लागलेल्या आहेत. नखाचे काही पार्ट क तुकडे त्या ठिकाणी गळायला लागलेले आहेत आणि म्हणून लोकांमध्ये पुन्हा एकदा थोडं भीतीचं वातावरण आहे. ही माहिती मिळताच आपण तात्काळ केंद्र सरकारचे आमचे आरोग्य विभागाचे मंत्री आदरणीय जे पी नड्डाजी, आमच्या जे सेक्रेटरी आहेत पुण्य सलिला मॅडम वगैरे सगळ्यांशी संपर्क करून तात्काळ या ठिकाणी एक विशेष टीम पाठवण्याचा आग्रह आम्ही धरला होता आणि त्यानुसार आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये नऊ विभागाचे वेगवेगळे अधिकारी, सायंटिस्ट आणि डॉक्टर्स हे तीन दिवस आपल्या जिल्ह्यामध्ये येणार आहेत. साधारणतः सोमवारला संध्याकाळी ते आपल्या जिल्ह्यामध्ये पोहोचतील. मंगळवार, बुधवार, गुरुवार तीन दिवस हे सर्व पेशंटच्या भेटी घेऊन त्यांचा हा प्रकार कशामुळे घडतो, काय यांच्यामध्ये आहे त्याचे सगळे नमुने घेतले जातील, त्यांच्या सगळ्या चाचण्या केल्या जातील, त्यांना समुपदेशनसुद्धा त्या ठिकाणी केल्या जाणार आहे आणि त्यानंतर याचा अहवाल आमच्या मंत्रालयाकडे सादर होईल. त्यांचा अहवाल आल्यानुसार आणि अहवालातील तथ्यानुसार पुढील उपचार आणि काळजी निश्चित केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून घेतल्या जाईल. माहितीसाठी मी हा व्हिडिओ किंवा ही माहिती आपल्याला त्या ठिकाणी देत आहे. धन्यवाद.
प्रशासन इथं टीमा पाठवत आहे आणि खालचं शासन जे आरोग्य विभाग आहे कुठेतरी मग ते काम करत कुचरपणा करत आहे का? का रिपोर्ट देत नाही आहेत किंवा ते त्याच्यात प्रॉपर इलाज का होत नाही आहे? कारण हे भीतीच आहे की बा आता केस गेले, आता नखं गेले, आणखी काही बॉडीचा कोणता पार्ट डॅमेज होईल का? म्हणून मी तुम्हाला व- परवा दिवशीच बाईटमध्ये सांगितलं की बा पूर्ण बॉडी चेकअप करा. आणि हे मी आमचे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्यासोबत सुद्धा बोलणार आहे.